जय येडामाय. नमस्कार मित्रांनो. तर भक्ताच्या घरी येडामाईचा अतिशय प्रिय असणारा पानाचा विडा काढण्यासाठी आपल्याला आवर्जून बोलवण्यात आलं. अगदी विधिवत पद्धतीने आपण भोळ्या भाबड्या पद्धतीने अगदी साध्या पद्धतीने येडामाईचा पानाचा विडा काढलेला आहे भक्ताच्या घरी. तर त्याचं पूजन वगैरे करून घेतलेलं आहे आपण. त्यानंतर आपण कापूर प्रज्वलित करून भक्ताच्या घरातील इडापिडा सर्व काही जळून जाऊ दे अशा पद्धतीची जी काही संकल्पना आहे ती मनामध्ये दृढ करून आई येडामाई चरणी प्रार्थना केलेली आहे. त्यानंतर आईसाहेबांचा मोठ्याने उद्गार गाजवलेला आहे. आई राजा उदे उदे येडेश्वरीचा उदे उदे, शिवा मल्हारीचा येळकोट येळकोट घे, राहिल्या साहिल्या सगळ्या देवांचं चांग भले. अशा पद्धतीने सर्व देवांचा उद्गार गाजवून झाल्यानंतर आपण या खलबत्त्यामध्ये पानाचा विडा काढणार आहोत भक्तांचा. जस जसा पानाचा विडा आपण या भक्ताच्या घरी कांडू त्या पद्धतीने त्या भक्ताच्या घरातील दुःख दारिद्र्य संकट पूर्णतः नाहीसं व्हावं हीच येडामाई चरणी शुद्ध प्रार्थना ठेवून आपण पानाचा विडा कांडत आहोत. त्यानंतर यांच्या घरामध्ये पाषाणी स्वरूपाची येडामाईची स्वयंभू शेतामध्ये त्यांच्या निघालेली मूर्ती देखील आहे, त्याला देखील आपण नैवेद्य दाखवून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता यांनी पूर्णाचा नैवेद्य केलेला आहे. तर पूर्णावरणाचा नैवेद्य आपण बाळ परशुरामांना तसेच येडामाईला दाखवून घेणार आहोत. त्यानंतर आपण परड्या देखील भरून घेणार आहोत यांच्या घरी. तर आता आई येडामाई भक्ताचे दोन घास आनंदाने खा आणि भक्ताचा उद्धार कर, काही चुकलं वाकलं असेल तर भक्ताला क्षमा कर, हीच तुझ्या चरणी प्रार्थना. ही पाषाणाची स्वयंभू मूर्ती भक्ताच्या शेतामध्ये सापडली असं ते सांगतात. ही पाषाणरूपी येडामाईची स्वयंभू तांदळा यांना शेतामध्ये सापडल्यापासून यांच्या घरामध्ये खूप भरभराट आली, खूप समाधान लाभलं असं ते भक्त सांगत होते. ते ऐकून खूप समाधान वाटलं. कुणाचंही आनंद झाला किंवा चांगलं झालं हे ऐकून मला खूप समाधान मिळतं, कारण येडामाई सर्वांना सुखात ठेवते यासारखा दुसरा आनंद नाही. त्यानंतर आपण भक्ताच्या घरातील सर्व विधी केल्यानंतर भक्ताच्या घरी दोन घास खाल्ले, खूप समाधान वाटलं. आई येडामाई या भक्तांना दोन्ही हाताने भरभरून दे. तुझे भोळे भाबडे भक्त कुठे एकटे पडले असतील तर त्यांच्या पाठीशी येडामाई तूच धावत जाऊन त्यांच्या खंबीरपणे पाठीशी उभा राहा. तर आता भक्तांच्या घरी पानाचा विडा काढला होता आपण, तो परशुरामांना तसेच येडामाईंना दाखवून घेतलेला आहे. त्यानंतर सर्व परड्यांमध्ये व सर्व आराधी मंडळींना प्रसाद म्हणून आपण देणार आहोत. त्यानंतर आपण नारळ देखील या भक्ताने फोडून घेतलेला आहे, त्यांच्या घरी देवीला ओवाळून नारळ फोडून घेतलेला आहे. भक्ताच्या घरातील सर्व विधी झाल्यानंतर भक्तांनी श्रीफळ व वस्त्रदान आपल्याला केलेलं आहे. आई येडामाई चरणी हेच माझं साकड की भक्तांनी मला तुझ्यामुळे दा.